नमस्कार मित्रांनो, मी ओमकार पाटील आणि स्वागत करतो तुमचं आपल्या परत एकदा लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप म्हणजे खूपच खास होणार आहे, कारण आज आपल्याला पाहायला भेटणार आहे श्री विठ्ठलपंथी संगीत सोंगी भजनी मंडळ दुर्गुळवाडी. या सोंगी भजनामध्ये मी बरेच व्हिडिओ अपलोड देखील केलेत आणि अपलोड करायचे देखील आहेत. बरेच व्हिडिओ मी अपलोड केलेत, जर बघितले नसतील तर ते जाऊन बघा. कॉमेडी म्हणा, पंचपदी संतपदी मी अपलोड केलेलीच आहे. तुम्ही जर बघितले नसतील तर ते जाऊन बघा. अतिशय छान पंच पंचपदी संतपदी आणि बाकीचे व्हिडिओ त्यांचे झालेले आहेत. राधानगरीमध्ये शूटिंग झालं होतं. राधानगरीत कोणता तर कार्यक्रम होता, त्यानिमित्ताने दुर्गुळवाडीचं सोंगी भजन बोलवलं होतं. अतिशय छान पद्धतीनं तो कार्यक्रम पार पडला. आजचा व्हिडिओ मित्रांनो खास होणार आहे असं बोललो, कारण प्रत्येक सोंगी भजनामध्ये हे नाटक असतंच, म्हणजे खूप गाजलेलं नाटक आहे ते पंडेवाडीच्या सोंगी भजनामध्ये म्हणा, कारण मी आधीच व्हिडिओ एक अपलोड केला आहे त्या पंडेवाडी सोंगी भजनाचा. पिंगा म्हणजेच झिम्मा फुगडी अतिशय छान पद्धतीनं कलाकारांनी तो कार्यक्रम पार पाडला आहे. हा आजचा पण व्हिडिओ हा तोच होणार आहे, म्हणजे झिम्मा फुगडी, दुर्गुळवाडीच्या सोंगी भजनामध्ये झिम्मा फुगडी खूप गाजलेला आहे तुम त्यांचा कार्यक्रम हा. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पहा. व्हिडिओ पाहतेपूर्वी तुम्ही अर्पून घाला, म्हणजे त्याची साऊंड क्वालिटी तुम्हाला जास्त छान वाटेल. तर आज जास्त इंट्रो नाही घेत, चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थोडा वेळ न करता चला आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, नमस्कार. सालाबाद प्रमाणे
हा नमस्कार ताई, नमस्कार.
सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी आपल्या गावामध्ये परंपरेनुसार शिवजयंती मोठ्या उत्सवावर मोठ्या उत्सवात पार पडत आहे.
हा बर
त्यानिमित्त झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बर
गावातील सर्व महिलांना निमंत्रित केले, पण इथं अजून कोणी आलेले नाही. आपण त्यांची थोडा वेळ वाट पाहूया.
ठीक आहे.
अगं तुला एवढा वेळ का ग?
काय सांगायचं बाई?
अगं मग काय सांगू नकोस ग?
नाही सांगत बाई.
अगं बाई सांग की ग.
घरातील काम
अगं आम्ही बी कामधंदा करूनच येते की ग.
का तुझी सासू नाही करायला?
अगं माझी सासू करते ग, तुझी काय झाली ग?
माझी पण सगळी घरातील कामच सासूच करते व.
अगं मग तू काय करतीस ग?
टीव्ही बघत खात बसते.
म्हणूनच खाऊन खाऊन एवढी वाढलीस होय ग?
आलीस माझ्या खादीवर लगेच.
अगं सारखे खात बसतेस म्हणून विचारलं ग.
आता दुसरं काय काम आहे बाई मला?
तेवढंच काम होय ग?
होय.
अगं टीव्हीला काय लागलेलं ग?
सुख म्हणजे नक्की काय असतं
तुझं तुला सुख कशात आहे ते माहित आहे काय ग?
माहिती आहे की बाई?
अगं कशात ग? अगं ए सर संसारात तरी म्हणून सांग की ग.
नवऱ्याच्या इच्छात ग, त्याच्यातच की ग.
अगं तुझ्या नवऱ्याची ओळख तरी करून दे की ग.
तुला आणि कशाला बाई?
अगं माहित असलेलं बरं.
असतील तू कुठं तरी.
अगं मग कुठं जाऊ देत ग, इथंच असणार की ग.
नाही बाई, मला लाज वाटते.
अगं कार्यक्रम आहे म्हणलं इथंच येणार की, आणि कुठं जातील ग? की की ग नाव?
अगं मी त्यांचं कधी नाव घेतलं नाही बघ.
अगं मग काय म्हणतीस ग?
प्रेमान त्यांना अहो म्हणून हाक मारते.
त्याचं बारसं गाळा नाही ग?
अरे सात बकरी कापून घातलं होतं बघ.
हे कसं सगळं माहित आहे बघ तुला ग?
सगळं सासूबाईंनी सांगितलं.
हे सगळं सासू सांगते व्हय ग?
होय बाई.
हे तेवढं कसं पुट्टू पुट्टू सांगायला, ते नाव सांगायला एवढं लाजतेस होय ग?
सांगू म्हणतीस होय?
अगं सांग की ग.
उदय पाटील ग.
बाई त्यांची होय ग?
होय बाई.
अगं काय करतात ग ते?
मला कुठं काय करत्यात
अगं ए तसं नव कामधंदा काय करते तुमने विचारलं तर लागलीच हरकायला.
बाई, ते पंचायत समितीत आहेत बघ.
म्हणजे तुझं पंचायत समिती कामाला आहे ते होय ग?
होय बाई.
ते नव्ह तुझ्या संकट अजून कोण आलेलं नाही होय ग?
बाई तारा काकू आणि तारा काकूची सून येणार आहे बघ.
येणार तरी आहे का ग?
होय.
बरं ठीक आहे, तिची थोडा वेळ वाट पाहूया.
चल तर.
अगं तुला एवढा वेळ का ग?
अगं मी धान्याला गेलते ग.
अगं बाई कसं आणलंस ग?
अगं मी पिशवीत आणलं ग.
तुझी वसाड पडली तुझी ती पिशवी. अगं तसं नव्ह कोणत्या भावनालाच असं विचारलंय.
अगं कुठला भाऊ घेऊन बसलीस, नवऱ्यानं पैसे तर ते आणलं ग.
अगं तसं नव्ह कोणत्या दरानालाच असं विचारलंय.
अगं मी मागल्या दरानं आणलं ग.
तुझं पेटून पडलं ते मागलं दार. अगं तसं नव्ह किती रुपयाच्या दरानालाच असं विचारलंय.
अगं असं विचार की दोन रुपये दरानं गहू आणलं, तीन रुपये दरानं तांदूळ आणलं.
अगं स्वस्त मिळतात की ग?
अगं होय स्वस्त मिळतात की ग.
तुलाच कसं दोन रुपयाच्या आणि तीन रुपयाच्या दरात मिळते का ते?
अगं गोरगरीब जनतेची उपासमार होऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने योजना अंमलात आणली ग.
योजना तुलाच तेवढा लाभ होते होय ग?
होय ग.
आम्हाला कसं नऊ रुपयाच्या आणि दहा रुपयाच्या दरात आहे का ते?
तुला माहित नाही वे ग, या गावचा रेशनवाला हिच्या ओळखीचा आहे ग.
अगं काय ग? म्हणूनच आम्हाला धान्य कमी पडतंय का ग? काय ग?
होय बाई, सगळं मागच्या दारानं घरात येते म्हणून म्हणती मागल्या दारानं मागल्या दारानं.
हे तुला कसं सगळं माहित ग?
बाई हळदीकुंकवाला बोलवले होते, बघते तर काय घरात थप्पीच्या थप्पी.
म्हणूनच गहू गहू लावल्यात वाटतं का काय ग?
होय बघ की कशा चपात्या सुटायला लागल्या तिकंड तिकंड.
अगं ते ना तुझ्या नवऱ्याची ओळख तरी करून दे की ग.
अगं माझ्या नवऱ्याचे तुला कशाला ग?
अगं माहित असलेलं बरं आहे ग.
अगं इथं पुढं बसला असतील बाई.
अगं मग कुठं जाऊ मागे येऊन बसले ते ग?
सांगूच म्हणतीस मंगेश चौगले ग.
अगं सांग की ग. बाई त्यांची होय ग?
होय त्यांची.
अगं काय करतात ग ते?
हो मला कुठं काय करते?
अगं ए तसं नव कामधंदा काय करते म्हणून विचारलं.
अगं असं विचार की आमचं सरबतचं दुकान आहे बाई.
म्हणजे गाडा आहे होय ग सरबतचा?
होय ग गाडा आहे.
जाते.
हिला कवा तरी नीट जावा सरबत द्यायला का बाई.
नको बाई, तू जात तू जात नाही बाई, सरबत नाही बी मला स्प्राईट लागते.
अगं का ग? पीत पीत जा की ग जरा सरबत. अगं काय झालं ग?
ते नव, ही कधी जाते का लिंबू पिळायला?
आता तिलाच माहित जायत असतील जातीस होय ग कधी?
जाती की
काय ग्लास धुवायला? ते नव ग, आल्यापासून हिची चौकशी तिची चौकशी, तुझ्या नवऱ्याचं नाव काय
अगं काय ग? माझ्या नवऱ्याच्या तुला नाव कशाला काय?
सांग की बाई. भेटलाय विचारा नको वे, एवढा मोठा बांबू कुठला आणलाय तू?
अगं का ग?
परवा गुढीला तुला दारात उभा केली असेल बघ त्याने.
तो आलास ते तुला बी उभा केली असती की ग?
तूच उभा आणि चंबू नाही डिचकं ठेवला असेल.
तो आले तुझ्या मोठ्या भोगून ठेवलं असतं की ग?
नाही बाई, काय उभा राहीस ती तूच उभा. सांग की ग.
अगं मी त्या उद्धव मोर्यांची ग.
त्यांची वय काय करतात ग ते?
अगं होय की ग, आम आमचं बाई आईस्क्रीमचा गाडा आहे, दुकान आहे बघ की ग.
म्हणजे कुल्फी देतात होय?
अगं तू खाणार का ग?
नाही बाई.
अगं ई की ग, देते तुला मी कुल्फी.
तू जातेस का अशी घंटी वाजवायला?
मी जायत नाही बाई, तू ई की ग.
नाही बाई. कुठे बसल्यात ग ते?
अगं तुला आईस्क्रीम तरी दिलं असतं की ग.
कुठे बसल्यात ते?
अगं बाई कुठं तरी बसेल, तुला कसं लागतं त्यांनी?
या साईडला बसलेत वाटतं भाऊजी.
अगं
भाऊजी, तो बांबू पेलतोय ना व?
अगे
नाही पेलं तर चिवा करा बघायचं तेवढं.
तुला कुल्फी पाहिजे तर देते की, ई की ग.
नाही बाई, तूच का
तीन होतो तुझ्या संगत अजून कोण आलेलं नाही ग.
अगं तारा काकून तारा काकूची सून येणार आहे.
येणार तर आहे का ग?
हो येणार आहे.
ठीक आहे, तिची थोडा वेळ वाट पाहूया.
अशी का गाले मोये मोये करत आले की ग?
वाटत का मुळ टाकलं तस का काय ग?
नाही बाई, मी तर काय नाही.
अगं तुला एवढा वेळ का ग?
काय सांगायचं बाई, अगं आमचं ह्यांनी, अगे म्हणजे आमचं हे आमचं हे काय म्हटलं माहित आहे?
अगं काय झालं ग? अगं ह्यांनी काय ह्यांनी करतीस? हा असं सर सांग की ग मग. अगं काय म्हटलेत ग?
झिम्मा फुगडीच्या पारंपरिक कार्यक्रमाला चालल्यास तर नऊवारी साडी नेसून जा.
मग बरोबर आहे की ग.
हा मला येतंय होय बाई साडी नेसाय.
अगं काय झालं ग?
मी रोज घरात प्लाझो घालते.
कुठलं सगळं संग्राम डांगरामुळे ग ते?
होय बाई, सगळं मला गुळगाम गुळगाम लागतंय बघ.
आणि वाराल्या उडून जाते बघ.
अगे
आता काय घातलंस ते वाराल्या उडून जाणार तर काय होईल?
आज साडी पहिल्यांदाच नेसलीस का ग काय ग?
अगं होय, कुठं चुकलंय का काय ग?
अगं तसं नाव सारखं ते प्लाझो घालतेस म्हणून विचारलं ग ते सगळं.
होय बाई, आज पहिल्यांदाच नेसली मी साडी.
अगं कोणी नेसवली ग मग?
अगं त्या समोर बसलेल्या मावशीनं ग.
अगं तिने होय ग.
होय बाई.
अगं मग तू कधी शिकायचीस ग?
बाई तिच्या मोबाईलचा बॅलन्स संपलाय.
म्हणजे ऑनलाईन तसं लागलं तसं काय ग?
होय बाई, ऑनलाईन तास लावले मी.
आणि तेड मोबाईल तरी आहे का ग?
अगं मोबाईल, अगं माप एवढा मोठा मोबाईल आहे ना व.
अगं अगं ते कुठला नाही ग?
अगं तो अर्धा सफरचंदचा ग.
आणि तो नाही कुठला असतोय ग?
अगं तुला माहित नाही वय?
अगं मला कसं माहित असणार ग?
तुला तर माहित आहे काय ग?
तू आणि कसला असतो घरचा सफरचंद?
अगं बाई म्हणजे तुला बी माहित नाही वय ग?
नाही बाई, मला माहित.
काय करायचं सांग आता हिला. तू मोबाईल वापरत नाहीस?
वापरते बाई, माझा विवोच आहे बाई.
विवोचा वापरतीस वय?
होय.
अगं बाई तिच्याकडे मोठाच्या मोठा फोन आहे, अर्धा सफरचंदचा ग त्यो.
होय, अर्धा सफरचंद काय लावले येईन आल्यापासून?
अगे आता ऍपलला काय म्हणतात ग मराठीत?
सफरचंद.
मध्ये अर्धा सफरचंदचा मोबाईल नाही वय?
अगो म्हणजे आयफोन वापरते ती.
मग काय आता मराठी भाषेत कसं सांगायचं बाई?
आणि तुझ्याकडे कुठला ते छाया छायाचा काय ग?
होय छाया छायाच आहे का ग? बटन दाबून असतीस वय ग?
अगं तूच नाचत आलीस म्हणून म्हटले का तुझ्याकडे पण छाया छायाच असेल ग.
सांगा लागलीस ते नाही बाई.
अगं तुझ्या नवऱ्याची ओळख तरी करून दे की ग.
माझ्या नवऱ्याची ओळख तुला कशाला ग?
अगं माहित असलेलं बरं ग.
आता तुला आणि काय माहिती पाहिजे आहे ग?
अगं तो आज दिसलेस आणि चार दिवसांनी नाही दिसलेस तर विचारायला नको की तू कुठे गेलीस का ते?
बाई आणि चार दिवसांना ठेव की कार्यक्रम, येते परत.
होय का, आम्हाला तेवढंच काम आहे होय ग.
मग दुसरं काय आहे ग?
अगं घरात किती काम असतात बघितलंच नका ग.
त्यातनंच थोडा वेळ काढायचा की बाई.
अगं नाव सांग की ग.
खरं सांगू होय ग?
अगं सांग की ग.
नाही बाई, मला लाज वाटते.
अगं त्यात का लाजायचं काय?
अगं मी माझ्या नवऱ्याला कधीच नावानं हाक दिलं नाही.
अगं मग काय म्हणतीस ग?
मी लहानानं त्यांना पिल्लू म्हणते.
कुठलं कोंबडीच
अगे
पिल्लू पिल्लू करायला लागलेस म्हणून म्हटले ग.
अगं मी लाडानं पिल्लू म्हणते.
अगं त्याचं बारसं घालाय नाही ग.
अगं घातलंय की.
अगं मग नाव सांग की ग.
खरं सांगू होय ग?
अगं सांग की ग.
अगं मी त्या पिंटू चौगुल्यांची.
त्यांची होय ग.
होय.
अगं काय करतात का ते?
अगं कुठलं काय करत्यात, नुसतीच तारारी टिरी टिरी.
अगं काय एवढंच काम होय ग?
होय बाई, एवढंच करत्यात बघ.
ते होतं तुझ्या संकट अजून कोण आलेलं नाही होय ग?
अगं माझी मैत्रीण येणार आहे.
येणार तरी आहे का ग?
अगं होय येणार आहे.
बरं ठीक आहे, तिची थोडा वेळ वाट पाहूया ग. अगं हे असे काय उभा तिकडे ढोरा उभा लागत
अगं म्हशीच्या गोट्यातनं चालल्या वाटतं.
म्हणजे ही सारख्या गोट्यातच असते का ग? काय काय
बघ की तो म्हशीचा वाण गुण तरी लागला. ऐ
ह्याला करंट लागतोय काय? उभा राहते होतो उभा आणि मेरा होता.
चालू कर तुझं.
तुझ्याकडे वाला आहे काय?
तुला नाही कशाला
हिचा डोकं तरी बंधन घातलं असता की काय?
पाय उभा करून बसल्या म्हणून होय ग.
अगं पाय वर करते म्हणूनच म्हटले काय.
थांबाय तिचं अजून ओवाळून घ्यायचं आहे.
अगं हिचा नवरा तरी लग्नात कसा करीत असेल की?
अगं नवरा तर हार घेऊन असंच करत असणार आहे बघ. चुकून मेवणीच्याच गळ्यात घातला नाही म्हणजे बघ. बघ की आणि कशी मारक्या म्हशीगत बघतीय.
अगं तुझ्या नवऱ्याचं नाव सांग की काय?
थांबाय. ए वा ನಿನ್ನ ಗಂಡ ಹೆಸರು ಹೇಳು.
हो ತುಪ್ಪುಕೊಂಡು ಬಿಸ್ತಾರು.
ಇಲ್ಲೇನ ಬಿಚ್ಚೋದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕಟ್ಟಿಡುದಿಲ್ಲ.
ಹ್ಞೂ ಇಲ್ಲವ.
ಇಲ್ಲವ ಎಲ್ಲಿ ಶಾನೆ ನನ್ನ ಕೂಸು ಹೇಳವ, ನಿನ್ನ ಗಂಡ ಹೆಸರು ಹೇಳು. ही काय केळा आणि रताळ विकायलात का काय ग या दोघी?
बघ की बाई, आता केरातच विकायला वाटते.
होय की बघ की तर काय
अगं तुझ्या नवऱ्याचं नाव सांग की काय?
हो ताई, ते कर्नाटक पासिंग आहे.
म्हणजे कर्नाटकासनं मॉडेल आणले होय.
हा, कर्नाटकात आले.
अगं हे ना पैसे देऊनच आणले वाटतं काय?
होय पैसे देऊनच आणले, पायात वाकल्यालं.
अगं नाव सांग की काय?
इश
तुला काय तिच्या तोंडा मिश्या देते का काय काय?
अगं हे
अगं सांग की काय?
इस बाई
ह्या काय तुडवून आल्यात होय का तूच तुडवून आलीस? तुलाच वास यायला लागलाय लय. बास किती साडी काय पिळून पिळून आता फाळतीस का काय? उन्हात घातली नव्हतीस?
अगं नाव सांग की गे.
सांगायलाच पाहिजे.
अगं सांग की गे.
अगं मी त्या भीमराव चौगुल्यांची.
बाई त्यांची होय गे.
होय.
अगं काय करतात ग ते?
हो मला कुठं काय करते?
अगे तसं नाव कामधंदा काय करतात म्हणून विचारलं.
अगं बाई शेतकरी आहेत.
मग खुरप घेऊन जातीस का कधी?
नाही बाई, अजून तरी काय नाही जात मी.
म्हणजे आत्ताच लगीन झालंय तुमचं?
होय, सहा महिने झालेत लग्नाला. लव्ह मॅरेज झालं या.
हम्म
लव्ह मॅरेज केलंयस होय?
होय.
म्हणूनच अजून अजून मूर्ख जाया नाहीत वाटतं. थांब, खुरप आल्या आपोआप जात्यात.
मूर्ख हे ना मग आलाच तर आपण हळदी कुंकू लावून घेऊया की गे.
चल.
हॅलो.
झिम्मा चल बाई झिम्मा झिम्मा चल बाई झिम्मा झिम्मा चल बाई झिम्मा झिम्मा चल बाई झिम्मा फुगडी चल बाई फुगडी फुगडी चल बाई फुगडी फुगडी चल बाई फुगडी ए फुगडी चल बाई फुगडी खेळू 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 खेळू. आज गणपतीचं रूप रूप.
करूया जागर, चला घालूया जागर, चला घालूया जागर, चला घालूया जागर, चला गमळा गौरीचा घालूया जागर, आणि करूया जागरे, करूया जागरे, मंगळा गौरीचा घालूया, खेळ ग फुगडी नको जाऊ, खेळ ग फुगडी नको जाऊ दुरडी. फुगडी खेळ ग पिंगा, फुगडी खेळ ग पिंगा, आली समाज संगा सोडून दगड धिंगा. फुगडी खेळ ग शिवशक्ती, फुगडी खेळ ग शिवशक्ती, हरिनामाची भक्ती, द्रुपदीची ग किरती. खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला का? व्हिडिओ जर पूर्ण बघितला असेल आणि तुम्हाला खरोखर आवडला असेल तर कशाचा वेट करताय? ते लाईकचं बटन दिसतंय, त्यावर जाऊन पटकन क्लिक करा. कमेंट देखील करून सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि त्यांचं सोंगी भजन कसं वाटलं ते. व्हिडिओ आधी जे अपलोड केलेले जर बघितले असतील दुर्गुळवाडी सोंगी भजनाचे, ते देखील कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जिथून व्हिडिओ पाहताय त्या गावचं नेम आणि तुमचं नेम नक्की कमेंटमध्ये शेअर करा. मी त्याला नक्कीच रिप्लाय देईन. मला बघायचं आहे की आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलचं व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत पोहोचलेत आणि कोणकोणत्या गावचे ऑडियन्स आपल्या चॅनलवर आहेत हे देखील मला बघायचं आहे. म्हणून बोललो की तुम्ही जिथून व्हिडिओ पाहताय त्या गावचं नेम आणि तुमचं नेम कमेंट करा, मी नक्की त्याला रिप्लाय देईल.
जर व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करताच त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येऊन जाईल. म्हणून बोलतो की चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.